घरामध्ये गाय वासराची कामधेनू मूर्ती किंवा फोटो असण्याचे महत्त्व आणि त्याचे फायदे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितले आहेत. खालीलप्रमाणे त्याचे मुद्दे आहेत. गाय वासराच्या मूर्तीचे महत्त्व. समृद्धीचे प्रतीक. कामधेनू गाय ही इच्छा पूर्ण करणारी मानली जाते. तिची मूर्ती घरात ठेवल्याने संपत्ती, सुख आणि समृद्धी येते. देवतांचा वास. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीची सेवा केल्याने सर्व देवतांचे आशीर्वाद मिळतात. वास्तुदोष निवारण. घरात गाय वासराची मूर्ती ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. योग्य दिशा आणि स्थान. ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट. वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती ठेवण्यासाठी घराचा ईशान्य कोपरा सर्वात उत्तम आहे. पर्यायी दिशा. जर ईशान्य शक्य नसेल तर उत्तर किंवा पूर्व दिशेला मूर्ती ठेवू शकतात. इतर ठिकाणे. तुम्ही ही मूर्ती देवघरात, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा ऑफिसमध्येही ठेवू शकता. मूर्तीचा धातू आणि प्रकार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चांदी, तांबे, पितळ किंवा संगमरवरी दगडाची मूर्ती ठेवू शकता. मूर्ती शक्य नसेल तर गाय वासराचा फोटो लावणे देखील शुभ मानले जाते. आजकाल चीनी माती, सेरामिक किंवा मातीच्या मूर्ती देखील उपलब्ध आहेत, त्याही तुम्ही वापरू शकता. फायदे आणि पूजा. आर्थिक लाभ. घरात पैशांची आवक वाढते आणि आर्थिक संकटे दूर होतात. मानसिक शांती. यामुळे घरातील वातावरण शांत राहते आणि मानसिक तणाव कमी होतो. अपत्य प्राप्ती. ज्या जोडप्यांना संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी गाय वासराची मूर्ती अत्यंत फलदायी मानली जाते. पूजा कशी करावी? ज्याप्रमाणे आपण शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे या मूर्तीची पूजा करावी. व्हिडिओमध्ये असेही सुचवले आहे की शुक्रवारी गाईला चारा किंवा गूळ पोळी खायला दिल्यास माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.